आज आपण जी घटना बघणार आहोत किंवा आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत, तर त्या पद्धतीची घटना, त्या पद्धतीचा विषय जर समजा कोणाच्या तरी भावाच्या बाबतीमध्ये घडला किंवा कोणाच्या तरी मुलाच्या बाबतीमध्ये घडला तर त्या आईला किंवा त्या बहिणीला काय वाटेल या दृष्टिकोनातून विचार करून ज्यावेळेस आपण ही घटना बघू त्यावेळेस त्याचं गांभीर्य काय आहे ते लक्षात येईल. भविष्यामध्ये लोक लग्न करायला घाबरतील अशा पद्धतीची ही घटना आहे. विवाहित महिलांपेक्षा विवाहित पुरुषांचं आत्महत्येचं प्रमाण का वाढतं आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या देशामध्ये कायदा सगळ्यांना समान आहे का? पुरुषांसाठी कायदे आहेत का? या देशामध्ये पीडित फक्त बायकोच असू शकते का? सासू, बहीण ह्या पीडित असू शकत नाहीत का? आणि पुन्हा प्रश्न तोच आहे की खरंच या देशामध्ये सगळ्यांना कायदा समान आहे का? हे आणि अशा पद्धतीचे अनेक प्रश्न पडावेत अशी घटना घडली आणि आपल्या देशातलं वातावरण जे आहे ते गढूळून निघाले, ढवळून निघालेलं आहे आणि कदाचित हे प्रकरण या सगळ्या गोष्टीला नवी दिशा देऊ शकतं. ठिकाण आहे बंगळूर शहर. बंगळूर शहर म्हणजे IT नगरी वगैरे आहे. अनेक जण त्या ठिकाणी आपलं घर सोडून जातात का तर घर भरायचं असतं म्हणून, म्हणजे चार पैसे मिळवायचे असतात म्हणून तिथं जातात आणि भाड्यानं राहतात आणि चार पैसे मिळवतात. चार पैसे म्हणजे बरेच पैसे मिळवतात. तर अशा पद्धतीचा एक परिवार आहे जो परिवार त्या ठिकाणी नोकरीसाठी गेलेला आहे. पती पत्नी आहेत, मुलगा झालेला आहे त्यांना, तर दोघंही सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. मात्र 9 डिसेंबर 2024 रोजी घरातील कर्ता पुरुष जो आहे त्यानं अचानकपणे स्वतःचं जीवन संपवलं. त्या व्यक्तीचं नाव आहे अतुल सुभाष मोदी. आता हे प्रकरण आपण सुरुवातीपासून सुरू करू. छत्तीसगड आहे, त्या ठिकाणचं बिलासपूर हा भाग आहे, त्या भागामध्ये राहणारे पवन उर्फ सुभाष मोदी. आता हे साधारण आता 50-25 वर्षापूर्वीची घटना आहे. तर हे जे तरुण वयात असताना बिहार राज्यातील समस्तीपूर या शहरामध्ये ते आले होते. त्या ठिकाणी त्यांनी कामधंदा वगैरे सुरू केला, त्या ठिकाणीच ते स्थायिक झाले आणि पुसा रोड या ठिकाणी त्यांनी घर घेतलं. तिथं त्यांचा संसार सुरू झाला आणि अंजू नावाच्या महिलेबरोबर त्यांनी लग्न केलं. नंतर त्यांचा संसार बहरला, त्यांना 2 मुलं झाली, एक मुलगा अतुल आणि दुसरा मुलगा विकास. आता दोनही मुलं त्यांचे शिक्षण गोल्डन पब्लिक स्कूल वैनी या ठिकाणी सुरू झालेली होती. सुरुवातीपासून दोघं मुलं प्रचंड हुशार होते आणि अतुल जो आहे तो सॉफ्टवेअर इंजिनियर झाला आणि लहान भाऊ जो आहे विकास हा चार्टर्ड अकाउंटंट झालेला आहे. आणि आता अतुल हा बंगलोरमधील एका खाजगी कंपनीमध्ये उपमहाव्यवस्थापक म्हणून तो AI engineer म्हणून काम करतो आहे. आता काम चांगलं आहे, पगार चांगला आहे, परिवार चांगला आहे आणि हा लग्नाच्या वयात आलेला आहे आणि त्याच्यामुळे आता लग्नाचा विषय सुरू झालेला होता. यावेळेस एका विवाह संकेतस्थळावरती निकिता सिंघानिया नावाच्या तरुणीबरोबर ती याची ओळख झाली.
ओळख झाल्यानंतर मग एकमेकांचे नंबर वगैरे घेतले, म्हणजे मोबाईल नंबर वगैरे घेतले. त्यानंतर बोला चाली चाली बोली सुरू झाल्या, भेटीगाठी सुरू झाल्या. वर्ष दोन वर्ष एकमेकांशी भेटले बिटले. त्याच्यानंतर मग ते एकमेकांना त्यांना पसंत केलं आणि दोघांच्यात घट्ट मैत्री झाली, प्रेमसंबंध सुरू झाले आणि दोघंही सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे दोघांचे विचार वगैरे जुळून आले आणि नंतर दोघांनी आपल्या प्रेमाबद्दलची माहिती घरच्यांना दिली. त्या घरच्यांनी परवानगी दिली, चला ठीक आहे. त्याच्यानंतर दोघांनी म्हणजे अतुल आणि निकिता या दोघांनी 26 एप्रिल 2019 रोजी बनारस या ठिकाणचं हॉटेल आहे हिंदुस्तान इंटरनॅशनल या ठिकाणी लग्न केलं. आता निकिताचं कुटुंब जे आहे ते मूळचं होतं उत्तर प्रदेशमधलं जौनपूर या भागात राहणारं आणि जौनपूर कोतवाली शहरामध्ये खोवा मंडी हा जो भाग आहे त्या भागात तिचं घर आहे. आता तिच्या घरी तिच्या कुटुंबामध्ये निकिता, तिची आई निशा, नंतर तिचा भाऊ अनुराग उर्फ पियुष आणि तिचा काका सुशील सिंगानिया अशा पद्धतीनं यांचं आणि अजूनही काही लोकं असू शकतात. तर अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये त्यांचा हा परिवार होता आणि आता त्या परिवारानं यांचं थाटामाटात लग्न लावलेलं आहे. आता नव्यानं सुभाष म्हणजे अतुल सुभाष आणि निकिता यांचा संसार सुरू झालेला होता आणि एक अत्यंत सुंदर, अत्यंत सुशील, अत्यंत चांगली, अत्यंत चारित्र्यसंपन्न, गुणसंपन्न, सुलक्षणी अशा पद्धतीची गृहलक्ष्मी मिळाली असं त्या पतीला वाटत होतं. लग्नानंतर निकिता आणि अतुल हे दोघंही समस्तीपूरच्या घरी काही दिवस राहिले लग्नानंतर आणि त्याच्यानंतर मग ते 28 एप्रिल 2019 रोजी बंगळुरूला आले आणि या ठिकाणी त्यांनी त्यांचा संसार थाटलेला होता. दोघांचं वैवाहिक आयुष्य सुरू झालेलं होतं. नंतर दोघांना 2020 ते 2021मध्ये एक मुलगा झाला होता आणि त्याचं नाव ठेवलं होतं त्यांनी व्योम. सुरुवातीचं साधारण एक वर्षभर त्यांचा संसार, वर्ष दोन वर्ष संसार सुखानं चालला, आनंदाने चालला. नंतर काही दिवसांनी अचानकपणे परिस्थिती बदलली आणि नंतर निकिता सिंघानिया हिनं तिच्या मुलाला घेतलं आणि ती वेगळी राहायला लागलेली होते आणि निकितानं पतीवरती भयंकर असे आरोप केलेले होते. आणि आता 9 डिसेंबर 2024 रोजी हा AI engineer Atul यानं स्वतःचं जीवन संपवलं. आता ही माहिती पोलिसांना मिळाली. मंजुनाथ लेआउट हा जो भाग आहे त्या भागातला, त्या ठिकाणी पोलीस पोहोचले. त्या ठिकाणी तो राहत होता अतुल आणि त्याचा मृतदेह पंख्याला लटकलेला होता. त्याच्या खोलीमध्ये एक फलक लावलेला होता, त्यावरती लिहिलेलं होतं न्याय मिळायचा बाकी आहे. आणि आता पोलिसांनी ती बॉडी खाली उतरवली, ताब्यात घेतली, नातेवाईकांना कळवलं आहे. त्यानंतर सुसाईड नोट वगैरे काय सापडते का ते बघितलं आणि आता त्या प्रकरणाचे धक्कादायक उलगडे सुरू झालेले होते. घराची तपासणी करत होते त्यावेळेस त्यांना एक सुसाईड नोट सापडलेली होती आणि ती चक्क 24 पानांची होती. म्हणजे त्या व्यक्तीनं सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये लिहिलेले होते आणि बाजूला मोबाईल पडलेला होता, त्याच्यामध्ये अनेक मिस कॉल होते, घरच्यांचे मिस कॉल होते आणि आता ते पण पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे आणि बॉडी ताब्यात घेऊन बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे आणि घटनास्थळ सील केलेलं होतं. मृतदेह त्याचे पुढचे पोलिसांची जी कारवाई आहे ती कारवाई चालू झालेली होती. बॉडीवरती पोस्टमार्टम चाललेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 डिसेंबर 2024 रोजी अतुलचे वडील सुभाष आणि त्याची आई किंवा भाऊ ही सगळी मंडळी त्या ठिकाणी दाखल झालेली होती. नातेवाईक मंडळी पण तिथं पोहोचलेली होती. आता ह्या ज्यावेळेस त्या मुलाचा मृतदेह त्यांनी बघितला त्यावेळेस त्यांनी प्रचंड मोठा टाहो फोडलेला आहे, प्रचंड आरडाओरडा त्या ठिकाणी झालेला होता. आता याच्या अतुलच्या मृत्यूच्या पाठीमागे, आत्महत्या करण्याच्या पाठीमागे त्याची पत्नी आणि अतुलच्या सासरची मंडळी आहेत असा आरोप अतुलच्या वडिलांनी केलेला होता. अतुलच्या पत्नीनं अतुलवरती एकामागून एक आरोप केलेले होते. जवळजवळ 7 गुन्हे त्याच्यावर दाखल केलेले होते आणि निकिता आपल्या मुलाला घेऊन जौनपूरला गेलेली होती आणि आईकडे ती राहत होती. आता गुन्हे दाखल झाल्यानंतर अतुल जो आहे त्याला प्रत्येक वेळी तारखेला जौनपूरला जायला लागायचं आणि प्रत्येक तारखेला हजर राहण्यासाठी मग त्याला जौनपूर ते बेंगलुरू टू जौनपूर हे 40 वेळा त्यानं प्रवास केलेला होता आणि प्रत्येक वेळी सुट्टी मिळते न मिळते, नंतर सुट्ट्या काढायला लागायच्या, प्रचंड वरच्यांची बोलणी खायला लागायची वगैरे. आणि या सगळ्यामध्ये पत्नी आणि सासरच्या लोकांनी त्याचा प्रचंड छळ केलेला होता आणि अतुल जो आहे त्याच्या आत्महत्येप्रकरणी मग या घरच्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. म्हणजे अतुलची पत्नी, त्यानंतर सासू, त्यानंतर मेहुणा आणि तिचा काका यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. आता या सगळ्यामध्ये सुसाईड नोट जी आहे त्या नोटमुळे प्रचंड मोठा उलगडा झालेला होता. अतुलने त्याच्या 4 वर्षाच्या मुलासाठी एक खास भेट आणि पत्रसुद्धा सोडलेलं होतं आणि ती खास भेट जी आहे ती 2038मध्ये ते पत्र त्यानं उघडावं अशी त्याची इच्छा आहे. आणि तुझा फोटो पाहिल्याशिवाय तुझा चेहरा आठवत नाही असं सुद्धा त्यानं म्हटले. कारण मुलगा 1 वर्षाचा असताना बायको त्याला घेऊन गेलेली, आज तो मुलगा 4 वर्षाचा झालेला आहे. 3 वर्ष झालं बापानं मुलाला पाहिलेलं नव्हतं असं याच्यातनं जाणवतं. आता सुसाईड नोटमध्ये त्यानं लग्नानंतर जे काही ताणतणाव निर्माण झाले आणि त्याच्या बायकोनं आणि तिच्या माहेरच्यांनी जो छळ केला त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. अगदी तपशीलवार त्याचं वर्णन केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यानं एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे आणि तो मोबाईलमध्ये तपासादरम्यान सापडलेला होता. आता अतुल यांनी पत्नीवरती पत्र आणि व्हिडिओच्या माध्यमातून अनेक गंभीर आरोप केलेले होते. त्याचबरोबर ती न्यायपालिका जी आहे त्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं होतं आणि मृत्यूनंतर 5 जणांना जबाबदार धरलं होतं. त्यातलं पहिलं होतं जौनपूरच्या कौटुंबिक न्यायालयाच्या लेडी न्यायाधीश, त्यानंतर त्याची पत्नी, त्यानंतर पत्नीची आई, पत्नीचा भाऊ आणि पत्नीचा काका यांचा याच्यामध्ये समावेश होतो. आणि जजने खटला निकाली काढण्यासाठी त्याच्या बदल्यामध्ये पैसे मागितले असे सुद्धा आरोप करण्यात आलेले आहेत. आणि तिथला कारकून वगैरे जो आहे त्याने सुद्धा पैसे घेऊन तारखा ज्या आहेत त्या लावण्याचा आरोप यानं केलेला होता. आता या सगळ्यांवर प्रचंड त्रास त्याला होत होता आणि त्यामुळे त्यानं ते व्हिडिओमध्ये सगळं मांडलेलं आहे. आणि आत्महत्येनंतर तरी किमान आपल्या कुटुंबाला न्याय मिळेल, त्यांना त्रास होणार नाही अशी आशा त्यानं व्यक्त केलेली होती. आणि न्याय मिळाला नाही तर म्हणजे तोपर्यंत अस्थि विसर्जन करायचं नाही आणि जर त्यांच्यावरती कारवाई झालीच नाही किंवा ते जे कोणी न्यायाधीश असतील किंवा भ्रष्ट कामगार असतील किंवा ही जी मंडळी आहेत त्यांना जर शिक्षा झाली नाही, कारवाई झाली नाही आणि न्याय मिळाला नाही तर त्याचा अस्थि जे आहे ते न्यायालयाच्या गटारामध्ये टाकून द्याव्यात असं त्यानं म्हटलेलं होतं. आणि आता अतुल सुभाष यांच्या कुटुंबियांनी मग निकिताच्या विरुद्ध आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी बंगळुरूमध्ये FIR दाखल केलेला आहे आणि दाखल झाल्यानंतर आता त्यांच्यावरती अटकेची तलवार, टांगती तलवार त्याच्यामध्ये आहे. आणि आता याच्यासाठी ज्यावेळेस पोलीस तपासासाठी जौनपूरला गेले होते त्यावेळेस निकिताच्या जौनपूरच्या कोतवाली शहरातील खोवा मंडी या भागामध्ये घराला कुलूप होतं आणि आजूबाजूला तपास केला, CCTV बघितलं तर घराला कुलूप लावल्यानंतर भाऊ आणि आई जे आहे ते त्या ठिकाणावरून रात्रीचे बाईकवरून निघून गेलेले होते. म्हणजे अटकेची भीती होती त्यांना आणि त्यासाठी ते फरार झाले होते. आता बुधवारी 11 डिसेंबर 2024ला संध्याकाळी निकिताचे काका सुशील सिंघानिया हे कॅमेऱ्यासमोर आले होते आणि सगळे आरोप निराधार आहेत असा खुलासा त्यांनी केलेला होता. आता इकडं अतुल सुभाषच्या मृतदेहावरती पोस्टमार्टम झालं, त्याच्यानंतर तो मृतदेह घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला आणि बंगळुरूमध्येच त्याच्यावरती अंत्यसंस्कार केले आणि अस्थिकलश घेऊन नातेवाईक जे आहेत ते समस्तीपूरला आलेले आहेत. आता आपल्या मुलाला सासरच्या लोकांनी आत्महत्या करायला भाग पाडलं, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमचा मुलगा निर्दोष होता अशी मागणी त्या वडिलांनी केलेली आहे. आणि अतुलचा भाऊ जो आहे विकास यानं सांगितलं की देशात अशा पद्धतीची कायदेशीर प्रक्रिया व्हावी जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळू शकेल आणि भ्रष्टाचार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जाब विचारला पाहिजे आणि त्याला धडा शिकवला पाहिजे, त्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि न्यायालयाकडून आपण अशी अपेक्षा तर बाळगू शकतो. आता अतुल यांनी पत्नीच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्यानंतर पुरुषांचे अधिकार या विषयावरती देशामध्ये चर्चा व्हायला सुरुवात झाली. खरं तर हे गोष्ट अत्यंत दुर्मिळ आहे की पुरुषांना काही अधिकार असतात किंवा पुरुष पीडित असू शकतात किंवा पुरुषांनाही त्रास होऊ शकतो किंवा पुरुषांनाही भावना असू शकतात, तर हा विषयच कोणी डोक्यामध्ये घेत नव्हतं आणि त्यांना न्याय म्हणजे ते न्याय मागू शकतात किंवा असं काही म्हणजे आत्ता ते त्या विषयावरती जरा जास्त चर्चा सुरू झालेली आहे. आणि पीडित व्यक्ती मग ती पुरुष असेल, स्त्री असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, अमका असेल, तमका असेल, कुणी असेल, त्याला न्याय मिळाला पाहिजे ही मागणी पुढे यायला लागलेली आहे. आणि समाज माध्यमातून मग आता जस्टिस फॉर अतुल सुभाष किंवा मॅन टू अशा पद्धतीचे हॅशटॅग जे आहेत ते चालवले जात आहेत. सामाजिक कार्यकर्ते किंवा वकील जे आहेत तर तेही आता पुढं आलेले आहेत आणि कायद्याचा कसा दुरुपयोग केला जातो हे सुद्धा आता समोर येत आहे. आता या अतुल यांच्या प्रकरणामुळे हुंडाबद्दी कायद्याचा जो गैरवापर केला जातो त्याचेसुद्धा किंवा हिंसाचाराचा जो कायदा आहे घरगुती हिंसाचाराचा त्याचा एक असा गैरवापर केला जातो तर त्याच्याबद्दलसुद्धा चर्चा चालू झालेली आहे. आता देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने हुंडाबळी प्रकरणी कायद्याचा गैरवापर केला जातो याच्यावरती चिंता व्यक्त केली सर्वोच्च न्यायालयाने.
आता याच काळामध्ये अतुल यांच्या आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी या घरच्यांवरती गुन्हा वगैरे दाखल केला होता. आणि याच काळामध्ये म्हणजे हे प्रकरण इकडे चाललेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला WHO जो आहे तर त्यांनी एक अहवाल प्रसिद्ध केला होता. जगभरात दरवर्षी 7 लाखापेक्षा अधिक आत्महत्या होत आहेत आणि त्याच्यामध्ये <clears throat> पुरुषांची संख्या जास्त आहे. आणि आत्महत्या करण्याचं तिसरं प्रमुख कारण ते आहे ते म्हणजे मृत्यूचं तिसरं प्रमुख कारण म्हणजे माणसं मरतात त्याचं तिसरं कारण आहे ते म्हणजे आत्महत्या. आणि एकट्या भारतात आत्महत्या करणाऱ्यांची संख्या वर्षानुवर्षे वाढते आहे. आत्महत्या करणाऱ्या पुरुषांची संख्या महिलांच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे. 2 दशकांच्या आकडेवारीवरून हे धक्कादायक खुलासे समोर येतात. भारतामध्ये प्रत्येक 10 आत्महत्यांपैकी 6 ते 7 आत्महत्या ही पुरुष करतायत. 2001 ते 2022च्या कालावधीमध्ये दरवर्षी आत्महत्या करणाऱ्या महिलांची संख्या ही 48 म्हणजे 40 ते 48 हजाराच्या आसपास, तर याच काळामध्ये आत्महत्या करणाऱ्या पुरुषांची संख्या 66,000 ते 1 लाखाच्या आसपास आहे किंवा त्यापेक्षाही जास्त आहे. आणि 2022मध्ये 1,70,000 लोकांनी आत्महत्या केल्या होत्या. त्याच्यापैकी 1,22,000 म्हणजे 22,000 आत्महत्या ज्या आहेत त्या पुरुषांच्या होत्या. आणि दरवर्षी म्हणजे सॉरी दररोज साधारणपणे 336 पुरुषांच्या आत्महत्या होत आहेत. आणि त्यानुसार दर 4.5 मिनिटाला एक तरुण, एक पुरुष आत्महत्या करतो आहे. आणि केवळ भारतातच नाही तर जगभरातील आकडेवारीवरून पुरुषांची संख्या जी आहे ती जास्त आहे. आणि WHOच्या मते जगातील प्रत्येक 1 लाखांपैकी 12.6 आत्महत्या पुरुष करतायत. आणि त्यापैकी हजार दर 1 लाख महिलांमध्ये 5.4 आहे. म्हणजे 1 लाख महिन्यामध्ये 5.4 महिला ह्या आत्महत्या करतात आणि 12.6 म्हणजे तरुण आत्महत्या करतायत, पुरुष आत्महत्या करतायत. तर अशा पद्धतीचं हे अहवाल जे आहे ते समोर येत आहेत. आता वास्तविक पाहता कोणीही आपलं जीवन संपवणं ही अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत दुःखद बाब आहे. आणि त्यामुळे तो पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे, पण कायद्यानं सगळ्यांना समान न्याय दिला पाहिजे. जो अन्याय करतो, जो चुकीचं वागतो, कोणी असेल तरीही त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे. कायद्यानं फक्त एकाच गोष्टीचा विचार, ही व्यक्ती बोलते ना ती खरंच असेल आणि ही व्यक्ती बोलते ना मग खोटंच असेल, ही भावना जोपर्यंत, आता पूर्वीच्या काळी बघा की काही समाज असे होते की त्यांच्यावरती शिक्का मारलेला, हे चोरी करणारे आहेत, हे दरोडे घालणारे आहेत. इंग्रजांनी अशा पद्धतीचे कायदे केले होते की ही जात चोरी करणारी, ही दरोडे घालणारी, ही अशी, ती तशी. तर तशा पद्धतीचे शिक्के जर आपण आत्ता घातले की नाही नाही यांच्यावर अन्यायच होतो आणि हे अन्यायच करतात, असं जर असेल तर मात्र ते अत्यंत म्हणजे आता ह्या विषयावर आपण काय बोलणार ना, शेवटी जे तत्त्वज्ञानी मंडळी आहेत, महान मंडळी आहेत, श्रेष्ठ मंडळी आहेत, तर त्या मंडळींनी याच्यावरती विचार केला पाहिजे. आणि जे त्यांना दिसतंय, म्हणजे हे काय बाकी सांगायची गरज नाही की बाबा हे असं होतंय तसं होतंय, जर दिसतंय ना आणि जर सगळ्यांना समान जर न्याय द्यायचा आहे तर मग सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे ना. पण एकाला एक अशीच व्यक्ती असते आणि दुसरी तशीच, हा जर पूर्वग्रह दूषितपणा जर मनामध्ये असेल तर मात्र न्याय मिळू शकत नाही. आणि मग अशा वेळेस काय होतं बरं का, की एखादी व्यक्ती असते, त्या व्यक्तीला न्याय मिळण्याची अपेक्षा असते, पण त्याच्यावरती मग सगळ्या बाजूनं दबाव असतो, कायदेशीर पण त्याला मदत मिळत नाही आणि मग त्याच्याकडे दोन मार्ग निर्माण होतात. एक मार्ग म्हणजे एकतर स्वतःला संपवणं किंवा दुसऱ्याला संपवणं. आणि ज्यावेळेस तो कधीकधी तो स्वतःला संपवतो आणि जर समजा ते शक्य नाही झालं, त्याच्यात जर तो कमजोर निघाला तर तो दुसऱ्याला संपवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याच्यातनं त्याला बाहेरच पडता येत नाही आणि पूर्णपणे त्याच्यात तो अडकला जातो. आता या विषयावरती आपण एक जर तुमच्याकडे कमेंट आल्या जर तुमच्याकडून, तर आपण याच्यावर एक सिरीज बनवूया की कशा पद्धतीनं अडकवलं जातं, कशा पद्धतीनं त्रास दिला जातो, कशा पद्धतीनं कायद्याचा गैरवापर केला जातो, याच्यावरती पण आपण बोलूया. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की एका घरातील कर्ता पुरुष, मग तो पुरुष जर बर्बाद झाला तर त्याच्या पाठीमागं त्याची पत्नी बर्बाद होते, त्याच्या पाठीमागं त्याची मुलगी बर्बाद होते, त्याच्या पाठीमागं त्याची आई बर्बाद होते. एका पुरुषाच्या पाठीमागं 3 महिला बर्बाद होतात किंवा घरातल्या अजून कोणी असतील तर त्याही बर्बाद होतात, कारण त्यांचा आधार जातो. आणि म्हणून पुरुष ह्या व्यवस्थेमध्ये पुरुषही जेवढा महत्त्वाचा आहे, स्त्रीही तेवढीच महत्त्वाची आहे. स्त्री जेवढी महत्त्वाची आहे, आई जेवढी महत्त्वाची आहे, तेवढेच वडीलसुद्धा महत्त्वाचे आहेत. मुलगा जेवढा महत्त्वाचा आहे, मुलगीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. हे समान झालं पाहिजे. हे जर अनबॅलन्सिंग झालं तर मात्र अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यामुळे मग अशा पद्धतीच्या घटना समोर येतील. आणि आता ह्याच्यावरती आपण पुढं नंतर सविस्तर बोलू. फक्त तुमच्याकडून जर कमेंट आल्या की आपल्याला कशा पद्धतीच्या विषयावरती माहिती पाहिजे किंवा कशा पद्धतीच्या विषयावरती बोललं पाहिजे, तर आपण त्याच्यावरती एक सिरीज करू. भले एक एक विषय रोज एक एक थोडा थोडा विषय जर घेतला एक 4-5 4-5 मिनिटाचा, तरीसुद्धा त्याच्यावरती आपल्याला सविस्तर बोलता येईल. आणि काही माहिती मी सुद्धा काही वकिलांकडून घेईल किंवा तुमच्याकडे जर काय माहिती असेल कमेंटमध्ये तुम्ही ती पण करा. आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत. कुणीही असू द्या, आपल्या देशाचा नागरिक आहे आणि शेवटी भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. बांधवामध्ये बहीण येते आणि भाऊही येतो आणि त्याच्यामुळे हे सगळे आपले लोक आहेत आणि अशा घटना घडायला नकोत. कुणी कोणावर अन्याय करायला नको आणि ज्याच्यावरती अन्याय होतो त्याला न्याय मिळाला पाहिजे, जो अन्याय करतो त्याला शिक्षा झाली पाहिजे. ही एक प्रामाणिक अपेक्षा आपण बाळगायला हरकत नाही. बरं, आता मी जे बोललो त्यावरती तुमच्या कमेंट जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.